शेतकऱ्याची आत्महत्या कमी कमी व्हायच्या ऐवजी वाढायला लागल्या.
आणि ते फुलाचं बॉडीगार्ड तीनशे आणि चारशे रुपये मताला घ्या.
हा,
लाज वाटल्या पाहिजे, श्रम वाटली पाहिजे. तुम्ही कोट्याधी जेलमध्ये चालला पर पैसे सोडीना. देशाला वाचवायचा बाजार नाही. भाई और बहिनो, बहीण कशाला म्हणते तर भाई कशाला म्हणते याचा अर्थच त्यांना कळाला नाही. शरद पवार, सुप्रिया सुळे साहेब सगळे एकत्र ही भांडणं तात्पुरते दाखवायची आणि मराठ्याला चुत्यात काढणं, जसा काला एकत्र खातेत खासदार आमचे आहेत आणि ही चुतिया बनवायची मशीन.
हं. हं.
एकटा फडणवीस सगळ्या महाराष्ट्राचा मालक नाही. ऐंशी टक्क्याचा मार्काचा पोरगा जर डबल आप इकडे येऊन फाशी घेत असेल, ह्याच्यापेक्षा देशातली दुर्गा अवस्था काय आहे आणखी? खासदाराला कळत नाही का आमदाराला कळत नाही? आमदार म्हणजे पैशावर बोटी चाटी बाटली ह्यांनी डोक्यात धरलेला. चॅनल अलग अलग आहे, तशी ही डिझाईन पुढाऱ्याची सुद्धा अलग अलग पाहिजे. पंकजाताई दोन कारखाने बंद करून खासदारकीचं तिकीट देता तुम्हाला, म्हणजे एकरी बाजार आहे तुमचा.
हं.
सोयाबीनला भाव आहे, सौ टक्के से पचास टक्का भाव हम दे देंगे. जनतेला चुत्यात काढण्याचं कारण सगळ्या पक्षांनी केले. माझ्या तरी हिशोबात एक देश वाचला पाहिजे, विचार वाचला पाहिजे, शेतकरी पुढे गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शेतकरी सुधारला पाहिजे. टीव्हीवर आणि निर्यात जर कळत नाही तर तुम्ही सरकार आहो का?
की सामान्य जनतेला काय करावं हा प्रश्न पडलेला आहे, परंतु जनता सुज्ञ आहे. शेतकऱ्याचा जर यांनी नाही विचार केला, एक दिवस देशाला भीक मागायची पाळी, देश उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार.
जय शिवराय. मराठ्यांच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आपण आज रेणापूर तालुक्यातील डीघोळ देशमुख या गावामध्ये आहोत. अ, सदरील बातमीची लिंक ही मी फेसबुक अथवा व्हॉट्सअपद्वारे शेअर करू शकणार नाही आहे, कारण माझा मोबाईल पोलिसांनी जप्त केलेला आहे. ही या बातम्यांच्या सर्व सेगमेंटची लिंक शेअर करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. डिगोळमध्ये आपण आहोत आता. येथील तरुणांना काय वाटतं, काय जाणून घेऊया त्यांच्या मनात. तुमच्या मनात काय?
आमच्या मनात मराठा आरक्षण दिल्याशिवाय कुठलाच पक्ष नाही.
हम्म.
वशिष्ठ मराठा आरक्षण पहिलं, मग म- पक्ष हे होईल.
हम्म. हम्म.
जरांगे जी प- प- पाटील सांगतील तीच आम्ही करणार.
हम्म. अं, मामा काय सांगाल शेतीभावाविषयी, काय काय सांगाल ते महागाईविषयी?
आता महागाई तर म्हणजे बाकीची महागाई आहे, शेताला भाव नाही, मालाला भाव नाही, अशी गोष्ट आहे.
हम्म. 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 Cylinder petrol, cylinder petrol.
हं? बाकी सगळं महागाई आहे.
हम्म.
सोयाबीनला भावती.
फक्त जे शेती उत्पादन आहे त्याला भाव नाही.
हम्म. जर मराठा आरक्षण असतं काय फरक पडला असता?
म्हणजे मराठा आरक्षणाचा ह्याचा काय संबंध?
नाही, म्हणजे जर आरक्षण असतं मराठ्यांना तर काय काय फायदा झाला असता?
हां, आणि कुठेतरी कामाला लागले असते नाही लेकरं, बरेच किती झालं असते ते.
हम्म, ठीक. हम्म.
हां
तुमच्या गावची लोकसंख्या किती आहे एकूण?
हां
लोकसंख्या किती आहे गावची?
तीन हजार आहे. हम्म.
तीन हजार. नक्कीच आणखी काही अं, आपल्यासोबत आहेत, अं, जाणून घेऊया त्यांच्याकडून. आपल्या मनात काय चाललंय नेमकं, काय सांगाल?
आमच्या मनात सांगायचं म्हणजे एक इलेक्शनचं तर ही पिढ्यानपिढी चालत आलेलं आहे आणि तुम्ही पत्रकार ही सगळे आल्याबद्दल तुमचा एक पहिला व्यक्त आभार आम्ही करू.
हम्म. हम्म.
आणि जरांगे साहेबाच्या पाठीमागं आम्हाला थांबण्याचं कारणच एक म्हणजे सगळ्या लढाया आम्ही खेळल्या, इंग्रजाची असन, कुठल्याही गाव लेवलवर असन, ओबीसीच्या सगळ्या पोरवांनी आम्हाला मदत करून आरक्षणच्या बाबतीमध्ये गाव लेवलवर आम्ही सगळे एकत्र झालो.
हम्म.
परंतु शरद पवार, सुप्रिया सुळे साहेब सगळे एकत्र ही भांडणं तात्पुरते दाखवली आणि मराठ्याला चुत्यात काढणं जसा काला एकत्र खातेत, मग ह्या सामान्य लोकांनी गावातल्यानी आमच्या काही न गमनली नाहीत असं.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु फडणवीस साहेब सगळ्या पक्षाला बाहेर सभागृहाच्या सगळे बोलते. एकशे बत्तीस आमदार आमचे आहेत, एकशे चौवेचाळीस खासदार आमचे आहेत.
हम्म.
मग हे आमचे आम्ही आत्तापर्यंत आम्हाला कळत नव्हतं तोवर म्हणजे मग आमचं छगन भुजबळनं घातलं नाही आरक्षण, त्याला फक्त पुढं केलं बोलायला.
हम्म.
सदावर्ते ही पूर्ण काय महाराष्ट्राचा मुख्यमंत्री नव्हता, ही देशाला फक्त चुतिया बनविण्याचं काम चालू आहे सगळ्याचं.
हम्म.
आणि ही चुतिया बनवायची मशीन एकटा फडणवीस सगळ्या महाराष्ट्राचा मालक नाही. संवैधानिक विचार सत्तर ते नव्वद ऐंशी टक्क्याचा मार्काचा पोरगा जर डबल आप इकडे येऊन फाशी घेत असेल, ह्याच्यापेक्षा देशातली दुर्गा अवस्था काय आहे आणखी? तुम्हाला काला एकत्र करता येते, सगळ्या गोष्टी सगळ्याला ओबीसीला एकत्र बसता येतात आणि मराठ्याला आरक्षणमध्ये एकत्र न म्हणता कसं येते? ही गोष्ट कळत नाही का ह्यांना? खासदाराला कळत नाही का आमदाराला कळत नाही? आमदार म्हणजे पैशावर बोटी चाटी बाटली ह्यांनी डोक्यात धरलेला आहे. सगळे सारखे नसते, पाची बोटात एखादं बोट खराब असत, हात खराब नसते सगळं. हे लक्षात घ्या आमचं म्हणणं. आणि सगळ्या पक्षावर मराठ्याचा रोष आहे. मराठ्याचा म्हणजे नाही, सर्व जातीचा. कोणत्या धनगराला आरक्षण दिलंय विचार करा, मुस्लिमाला आरक्षण आहे विचार करा. फक्त नावं अलग अलग आहे आणि अलग अलग जात मारणार. तुमचं जसं चॅनल अलग अलग आहे तशी ही डिझाईन पुढाऱ्याची सुद्धा अलग अलग पडली. नाविलाजाने ही कारखाना कुठंतरी चलतंय व्यवस्थित एरियाना, म्हणून ही सगळं गाव आमचं त्यांना मतदान करतंय. पंकजाताई दोन कारखाने बंद करून खासदारकीचं तिकीट देतो तुम्हाला, म्हणजे एकरी बाजार आहे तुमचा, देशाला वाचवायचा बाजार नाही. भाई और बहिनो, बहीण कशाला म्हणतात आणि भाई कशाला म्हणतात याचा अर्थच त्यांना कळाला नाही. सांग आम्हाला ह्याच्या पलीकडे जास्त बोलता येत नाही. आमच्या सार्वजनिक सगळ्या लोकांनी आरक्षण द्यावं आणि नव्वद टक्के शंभर टक्क्याचा माणूस एकत्र घेऊन त्याला बी न्याय द्यावा. संवेदक बदलायची गरज नाही, पण सत्य ज्या खुर्चीवर तुम्ही बसलाव तिथं तुम्ही मात्र अंगणवाडीची लेकरं समजली ती तीनशे आणि चारशे रुपये मताला घ्या. लाज वाटल्या पाहिजे, श्रम वाटली पाहिजे. तुम्ही कोट्याधी जेलमध्ये चालला पण पैसे सोडीना. गोष्ट खोटी आहे का खरी आहे तुम्ही बी सांगा. मी बोलायलो काही चुकीचं बोलायलो? हा, दारूला निस्ते माणसं मधी जेल कवर साधारण बोलला आता उद्या मला पोलीस उडका.
हम्म. हम्म.
नारायणराव साहेब आमचे मराठा आहेत, रामदास कदम साहेब एक देशाचे पाच वर्षाच्या वर भांडण काही बघितलं नाही लोकांनी दुसऱ्या टीव्हीवर. सोयाबीनला भाव आहे सौ टक्के से पचास टक्का भाव हम दे देंगे, म्हणजे डीव्हीसी बाराशे बारा बारा हजाराला जर चालली असली तर सहा हजार रुपये भाव आम्ही सोयाबीनला देऊ. फडणवीस साहेबांनी सांगितलं. पक्षावर आम्हाला कोणच्या बोलायचं नाही, जो चालू पक्ष आहे त्यानं काय केलं हे बोलायचं. काँग्रेस बी उद्या आली तर आम्ही त्यांना तीच बोलणार, राष्ट्रवादी बी ती आली तर, पण हे मिलजुलके आहे, ही नकली भांडण आहे, हे सगळ्या खाल्ल्या लोकांनी ओळखे. नाही तर बुटा हाणली असती कुण्याकानी ओबीसी नाही, आम्ही कुण्याकाला जाळपोळ केली असती त्यांच्या जीवावर जर काही राजकारण केलं असतं तर. पण आम्ही बी काहीतरी थोडे हुशार आहोत. गावलीवर टंटामुक्ती म्हणते, सरपंच म्हणते, पोलीस पाटील म्हणतात, आम्हाला बी पाया मजबूत आमचा आहे म्हणून ती मोठे आणि ते कुठं सापडत येत कार्यकर्ते बोळानी कार्यक्रम घ्यायचे, कार्यक्रम करायला घ्या भर भर चौकाला कुणालाही म्हणा, म्हणजे काय जनता बोलते हे कळत आहे. जनतेला चुत्यात काढण्याचं कारण सगळ्या पक्षाने केले. माझ्या तरी हिशोबात मी एक वारकरी माणूस आहे, सज्जन आहे, कुठल्या का पक्षाचा असेल पण मला पक्षाचं घेणं देणं नाही. एक देश वाचला पाहिजे, विचार वाचला पाहिजे, शेतकरी पुढे गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. लाज वाटली पाहिजे भाड्या त्या शिवाजीचं नाव घ्यायला. शेतकरी सुधारला पाहिजे. टीव्हीवर भावात काय कांदा निर्यात केला, आयात आणि निर्यात जर कळत नाही तर तुम्ही सरकार आहोत. मास्तराला जर एक दोन कळत नसेल तर लेकरांनी करायचं काय? शेंगदाणे खायचे. तांदळामधली बाई आळी इचित नाही म्हणल्यास लेकरांनी आळ्या खायच्या. देशाची अवस्था अशी झाली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणखी काही अ, आपल्या काकांनी खूप खूप संतप्त भावना मांडलेली आहेत. आणखी काही आहेत आपल्यासोबत? अ, नेमकं काय वाटतं आपल्याला, काय सांगा?
मराठा आरक्षण तर मिळालंच पाहिजे, कारण ती त्यांच्या हक्काचं आहे, <clears throat> त्यांना मिळणं गरजेचं बी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सर्व समाजाला यांनी बरोबर घेऊन चाललं पाहिजे. आणि आता जी सध्याच्या परिस्थितीमध्ये जे काही राजकारणाची जी दिशा आहे ती दिशा फार बदलून गेली, गढूळ राजकारण झालं. आणि गढूळ असं झालं की सामान्य जनतेला काय करावं हा प्रश्न पडलेला आहे. परंतु जनता सुज्ञ आहे, हुशार आहे. जनता नेमकी त्याच्या जी डोक्यात आहे तेच करणार आहे. ते काही यांनी कितीही कुणी काही सांगू द्या, कुणी काही सांगू द्या, पण जनता जनतेच्या जी मनात आहे, जनता सुज्ञ आहे. पहिल्यासारखी बुटी चपटीवर राहिलेली जनता नाही आता. आताचा तरुण पिढी सगळी सुज्ञ असल्यामुळं बरोबर जनते त्यांना नेमकी जागा दाखवणार. आणि विशेष म्हणजे शेतकऱ्यावर तर भयंकर अन्याय आहे. शेतीच्या कोणत्याच मालाला भाव नाही. ही म्हणते उत्पादन खर्चावर आधारित. कुठं आहे उत्पादन? उत्पादन खर्चावर आधारित भावच नाही.
भावच नाही. भाव जर असता तर अकरा हजार सोयाबीन साडेचार हजारावर आलंच नसतं. शेतकऱ्याच्या आत्महत्या कमी कमी व्हायच्या ऐवजी वाढायला लागल्या.
आणि ते फुलाचं बॉडीगार्ड ह्याच्यावर पैसे जास्त खर्च.
हा, आणि यांच्या यांच्या संरक्षणावर, सुरक्षेवर, यांच्या परीक्षेवर पैसा जास्त व्हायला. इकडे शेतकऱ्याला फक्त द्यायचं काय, थोडंसं अल्पसं द्यायचं आणि बरंचसं घ्यायचं, असं सरकारचं धोरण आहे. त्याच्यामुळं शेतकरी वाचला तरच देश वाचेल. शेतकऱ्याचा जर यांनी नाही विचार केला, एक दिवस देशाला भीक मागायची पाळी येईल, देश उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार.
सातवं वेतन, आठवं वेतन, दहावं वेतन.
हम्म.
अ, नक्कीच ग्रामीण भागातील अ, नागरिकांच्या भावना ज्या आहेत त्या अत्यंत संतप्त झालेल्या दिसत आहेत आणि यावेळेस परिवर्तन नक्कीच घडेल अशी नागरिकांची चर्चा आहे. मी सचिन सोळंके, NEWS PLAY, Latur.